नमस्कार, sarkari noukari माहिती केंद्र या यूट्यूब चॅनलमध्ये मी अदिती तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. Indian air force Agnipath Agniveer वायू भरती सुरू झालेली आहे. पदसंख्या भरपूर असून याकरता उमेदवार 50% गुणांसह इंग्रजी विषयासह 10+2 किंवा इंटरमिजिएट किंवा समकक्ष किंवा व्होकेशनल कोर्स उत्तीर्ण असणे गरजेचे आहे किंवा उमेदवार फिजिक्स, मॅथ्स आणि इंग्रजी विषयासह 50% गुणांनी 10+2 किंवा समकक्ष किंवा व्होकेशनल कोर्स उत्तीर्ण असणे गरजेचे आहे किंवा उमेदवार 50% गुणांसह 3 वर्षाचा इंजिनिअरिंग डिप्लोमा उत्तीर्ण असणे गरजेचे आहे. उमेदवाराचा जन्म 3 जुलै 2004 ते 3 जानेवारी 2008 या दरम्यान झालेला असावा. ॲप्लिकेशन फी रुपये 550 सह GST अशी असेल. अर्ज स्वीकृतीचा अंतिम दिनांक आणि इंजिनिअरिंग शाखांविषयीची माहिती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. अर्ज करण्यासाठी तसेच पदांच्या सविस्तर माहितीसाठी आजच नजीकच्या माहिती बाजार केंद्रास भेट द्यायला विसरू नका. अशाच विविध updates करता sarkari noukari माहिती केंद्र या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.